संतोषजी बागल, तानाजी काका यांच्या मनातील इच्छा आकांक्षा पूर्ण हो. आपण केलेलं हे कार्य हे लोक सगळी त्या ठिकाणी लक्षात ठेवतील. छत्रपती शिवाजी महाराजांचा Rayabahechkaaplswarajy हे नाट्य आपल्या सोलापूर जिल्ह्यातील तरुण यांनी खूप सुंदर असं रचलंय. सर्वच उपस्थित आणि ज्यांनी आपल्याला या कार्यक्रमासाठी एकत्र केलं ते Mayuri Santosh Bagal, Tanaji Kaka Bagal, सर्व ग्रामस्थ उपस्थित वडीलधारी. आज दोन प्रकारे महत्वाचा दिवस आहे. एक संविधान दिन आहे. 26/11/1949 साली संविधान या भारताला सुपुत्र केलं त्या विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी. संविधान दिनाच्या सर्वप्रथम आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो. आणि दुसरं म्हणलं तर आज भ्याड हल्ला झालेला 26/11 यामध्ये हुतात्मा झालेले आपले सर्व फौजी, या 26/11च्या हल्ल्यातल्या सर्वांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. आणि आज रायबा पुन्हा जन्माला हेच का स्वराज्य म्हणून जे महानाट्य आता आपल्या समोर सादर होणार आहे. आत्ता जसं बोलले की आत्ता परवाच एक घटना घडली आणि ज्या घटनेतनं माणुसकीला काळिंबा फासायची, 4 वर्षाच्या चिमुकलीवरती मालेगावमध्ये झालेला अत्याचार आणि मग छत्रपती शिवाजी महाराजांना अभिप्रेत असलेला स्वराज्य आज आपली लोक कशी वागायला लागलेत आणि याला आता गरज आहे ती समाज प्रबोधनाची, छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराची. छत्रपती शिवाजी महाराजांनी जे सांगितलं होतं, भाजीच्या देठाला देखील धक्का नाही लागला पाहिजे, हे वाक्य घेऊन सगळी प्रजा माझी आहे आणि या प्रजेला सोबत घेऊन समता, समिता, बंधुभाव, स्त्रीचा आदर हे सगळे आता पुढच्या काळामध्ये महाराजांचे विचार शेवटच्या माणसापर्यंत पोहोचवण्याची गरज आहे. संत परंपरा महाराष्ट्राला आहे, ती पोहोचवण्याची गरज आहे. म्हणून अशा समाज प्रबोधनाच्या कार्यक्रमाच्या माध्यमातून लोकांचं प्रबोधन होऊन लोक त्या ठिकाणी चांगल्या मार्गावरती आहेत, त्याला अजून चांगल्या मार्गावरती आणि जे वाईट मार्गावर चालले त्यांना चांगल्या मार्गावर आणण्यासाठी अशा कार्यक्रमाची गरज आहे. आमचे सहकारी नेहमीच उत्कृष्टपणे हा कार्यक्रम घेतात, त्यांना शुभेच्छा देतो. संतोषजी बागल, त्यांचे सर्व तानाजी काका परिवार, मित्रपरिवार यांनी पटवर्धन कुर्लीमध्ये आपल्या मतदारसंघातील प्रमुख असणाऱ्या गावामध्ये हा कार्यक्रम घेतल्याबद्दल त्यांचं देखील आभार व्यक्त करतो. आणि प्रत्येकाला त्या ठिकाणी इथं आपलंसं वाटणारा हा कार्यक्रम आहे. प्रत्येकाला आज 2-2.5 तासामध्ये आपण जे शिकून घरी जाल ते पुढच्या पिढीसाठी महत्त्वाचं आहे आणि त्याच्यावर नक्की आपण समाज प्रबोधन म्हणून त्याच्याकडे बघाल अशी मी आपल्या सर्वांना विनंती करतो. संतोषजी बागल, तानाजी काका यांच्या मनातील इच्छा आकांक्षा पूर्ण हो. आपण केलेलं हे कार्य हे लोक सगळी त्या ठिकाणी लक्षात ठेवतील ही मी या निमित्तानं ग्वाही देतो. पांडवांनांचं देखील स्वागत करतो. मला या कार्यक्रमाला बोलवलं, माझा मान सन्मान केला त्याबद्दल आभार व्यक्त करतो आणि कार्यक्रमाचा अधिकीचा वेळ न घेता कार्यक्रम सुरू करावा अशी विनंती करून मी आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.